आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, फडणवीसांचा शिंदे गटाला आणखीन एक मोठा धक्का. नेमकं काय घडलंय सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. महायुतीचं सरकार स्थापन झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी शिंदे गटाला अनेक धक्के दिलेले आहेत. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेच्या कार्यकाळात घेतलेले निर्णय फडणवीस रद्द करत आहेत आणि त्यामुळे एकनाथ शिंदेच्या प्रतिमेवरती सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. असाच एक मोठा निर्णय आता फडणवीसांनी परत एकदा रद्द केलेला आहे. तानाजी सावंत आरोग्यमंत्री असताना त्यांच्या खात्यातील 3200 कोटींचा प्रकल्प आता फडणवीसांनी रद्द केला आहे. कंपनीकडे अनुभव नसताना साफसफाईचं कंत्राट देण्यात आलं होतं आणि त्यामुळे या प्रकल्पाची चौकशी करून हा प्रकल्प रद्द करण्याचा ठरला आहे. यावरती बोलत असताना सध्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकरांनी महत्वाची प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, एखाद्या कामामध्ये अनियमितता असेल तर त्याची चौकशी करणं गरजेचं आहे. त्यामुळे फडणवीसांच्या पुढे सपशेल शिंदे गट आपल्याला फेल होताना दिसतोय. दुसरीकडे या बाबतीमध्ये ठाकरे गटाने सुद्धा आक्रमक भूमिका घेतली आहे. उद्धव ठाकरेंच्या पक्षाचे आमदार कैलास पाटील यांनी या बाबतीत फडणवीसांवरती निशाणा साधला. ते म्हणाले, हा निर्णय झाला त्यावेळेस फडणवीस सुद्धा उपमुख्यमंत्री होते आणि सरकारमध्ये सहभागी होते, त्यावेळेस ते शांत का बसले होते? या प्रश्नाचं उत्तर फडणवीसांनी राज्याच्या जनतेला देणं गरजेचं आहे. म्हणजे एक प्रकारे फडणवीसांनी त्यावेळेस शिंदे गटाच्या भ्रष्टाचाराकडे दुर्लक्ष केलं का, असा प्रतिसवाल त्यांनी उपस्थित केला. तर मंडळी, ही होती महत्वाची बातमी. तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.